मित्रांनो, जर मी तुम्हाला विचारलं की तुम्ही आत्तापर्यंत पाहिलेली किंवा ऐकलेली सर्वात भयानक जागा कुठली असेल, तर प्रत्येकाचं यावरती वेगवेगळी उत्तरे असतील. पण त्यापैकी बरेच जण Murdagar किंवा पोस्टमार्टम रूम याबद्दल नक्कीच सांगतील. आणि ही गोष्ट खरी पण आहे, कारण अशा जागेवर जायला दिवसा धडकी भरते, तर रात्री तिथं जाणं हा विचारही कोणी करू शकत नाही. मित्रांनो, आजची स्टोरी खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक्स, कमेंट्स आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, कारण असेच भन्नाट व्हिडिओज मी तुमच्यासाठी नेहमी घेऊन येतच असतो. तर चला तर मित्रांनो, अधिक वेळ न घालवता आपण सुरुवात करूया आजच्या स्टोरीला. आजची स्टोरी माझ्याच काकांकडून ऐकलेली एक सत्य घटना आहे, जी मला त्यांनी आत्ताच काही दिवसापूर्वी सांगितली आहे. ती साधारण 40 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, जेव्हा माझे काका मिरजच्या मेडिकल कॉलेजमध्ये शिकत होते. ते कॉलेज तसे बरेच जुने आणि खूप मोठं कॅम्पस असलेलं एक मेडिकल कॉलेज होतं आणि त्याच कॉलेजमध्ये एक Murdagar सुद्धा होतं. आणि त्याच मुर्दाघराबद्दल लोकांमध्ये बऱ्याच अफवा पसरलेल्या होत्या. कोणी म्हणे रात्री तिथे भूतांचा वावर असतो, तर काहींना तिथं चित्रविचित्र आकृत्या दिसल्यात, तर काहींच्या म्हणण्याप्रमाणे रात्री 12 नंतर तिथे रडण्याचे आणि ओरडण्याचे विचित्र आवाज येतात. एकदा एका वॉर्ड बॉयला तिथे रात्रपाळी करत असताना एका महिलेच्या रडण्याचा आवाज आला होता. जेव्हा त्यानं खिडकीतून वाकून बघितलं तेव्हा त्याला तिथं एक संपूर्ण जळालेली स्त्री तिच्या पलंगावरून उठून बसलेली दिसली. ते पाहून तो अक्षरशः तिथून पळत सुटला आणि परत कधी त्या हॉस्पिटलमध्ये आलाच नाही. साधारणतः 40 वर्षापूर्वी माझे काका त्याच मेडिकल कॉलेजमध्ये फर्स्ट इयरला असतील. नवीन नवीन कॉलेज जॉईन केले होते त्यांनी आणि हळूहळू इतर मुलांसोबत ओळखी होत त्यांचा तिथं एक मुलामुलांचा एक चांगला ग्रुप तयार झाला होता. असेच एक दिवस जेव्हा काका आणि त्यांचे मित्र हॉस्टेलमधील रूममध्ये गप्पा मारत बसले होते, तेव्हा गप्पा मारता मारता त्यांच्यामध्ये एक पैज लागली की जो कोणी मुर्दाघरामध्ये रात्री 12 नंतर 1 तास थांबून परत येईल त्याला 500 रुपये बक्षीस म्हणून देण्यात येईल. आता तेव्हाच्या काळी 500 रुपये म्हणजे खूप होते.
पण 500 रुपयांसाठी ही जोखीम पत्करणार कोण हाही प्रश्न होता. कारण दिवसा आणि रात्रीमध्ये त्या मुर्दाघरामध्ये जाणं हे काय साधंसुधं काम नव्हतं. जो तो एकमेकांच्या तोंडाकडे बघत होता की हा चॅलेंज कोण पूर्ण करणार. पण त्याच 7-8 जणांच्या ग्रुपमधल्या एका मुलाने ती पैज स्वीकारली. त्याचं नाव होतं अतुल. अतुल हा पहिल्यापासूनच खूप जिगरबाज मुलगा होता आणि बाकीच्या मुलांनाही गॅरंटी होती की अतुल हा चॅलेंज नक्की पूर्ण करणार. शेवटी दुसरा दिवस ठरला. त्याला त्या रात्री रात्री 12 वाजल्यापासून ते 1 वाजेपर्यंत त्या मुर्दाघरामध्ये 1 तास घालवायचा होता. दुसऱ्या दिवशीच्या रात्री सर्व तयारी झाली. मुलांनी मुर्दाघराबाहेरील शिपायाला थोडे पैसे आणि दारूची एक बाटली देऊन त्याला तिथून कटवलं. रात्री ठीक 12च्या सुमारास अतुल तयार झाला आणि हे सर्वजण पण त्या मुर्दाघरापाशी पोहोचले. त्यांनी मुर्दाघराचे कुलूप उघडले आणि अतुल आत शिरला. मग काकांनी आणि त्यांच्या मित्रांनी त्या मुर्दाघराचे दार मागून लोटून दिले, तसे बाहेरच्या दरवाजाला टाळा लावून दार लॉक करून घेतले. आता अतुल त्या मुर्दाघरामध्ये एकटाच होता आणि सोबत होत्या काही डेड बॉडीज. तसं तर मेडिकल स्टुडंटला डेड बॉडीजकडे बघून काही विशेष वाटत नाही, कारण त्यांच्या त्या दैनंदिन जीवनामध्ये अशा अनेक बॉडीज त्यांनी पाहिलेल्या असतात. त्यामुळे अतुलसाठी ही सर्व गोष्ट नॉर्मल होती. जेव्हा अतुलने त्या मुर्दाघरात प्रवेश केला तेव्हा त्याला त्या मुर्दाघरामध्ये भयान शांतता जाणवली, इतकी की जर टाचणी जरी पडली तरी तिचा आवाज येईल. आणि पुढे चालताना तर त्याच्या स्लीपरचा पण आवाज त्याला अगदी स्पष्ट ऐकू येत होता. त्याने जेव्हा खिडकीकडे नजर फिरवली तेव्हा त्याला समोरच्या खिडक्यांमधून अंधुक प्रकाश मुर्दाघरात पसरलेला दिसत होता. पहिली 5 मिनिटं तर सगळं नॉर्मल होतं. अतुल आता दरवाजाजवळील भिंतीला पाठ टेकून फक्त समोर बघत होता, पण थोड्या वेळानंतर तो खाली बसला. तसं तर अतुलमध्ये धीटपणा जरी असला तरी भीती मनामध्ये हळूहळू दाटून येत होती. इमॅजिन करा मित्रांनो, रात्रीचे 12 वाजलेत आणि भयान अशा काळोखातल्या मुर्दाघरात आपण एकटेच आहोत. या विचारांनी अतुल आता थोडा थोडा अस्वस्थ होऊ लागला होता. बघता बघता 15 मिनिटे उलटली होती. अतुल तसाच त्याच जागेवरती बसून होता. डोळे एकटक उघडे होते. मुर्दाघरात स्तब्ध वातावरण होतं. अतुलच्या समोर ओळीने पलंग होते आणि त्यावर काही डेड बॉडीज ठेवल्या होत्या.
आता बराच वेळ एका ठिकाणी बसून तो कंटाळला. शेवटी आपल्या बसलेल्या जागेवरून उठून तो हळूहळू एक एक करून सर्व प्रेतांवर त्याची नजर तो फिरवत होता. एखाद्या जीव नसलेल्या मृत शरीरासोबत एका बंदिस्त खोलीमध्ये आपण एकटे बसले आहोत ही जाणीव हृदय गोठवणारी होती. आणि एका क्षणाला अतुलला ही पैज स्वीकारल्याबद्दल पश्चातापही होत होता. तो त्याच्या विचारात पार गुरफटला होता आणि याच विचाराने त्याला तिथं एक एक मिनिटं पण जणू एक तासासारखी समान वाटत होती. देवाकडे मनोमन हेच साकडं घालत होता की कसं तरी करून हा एक तास निघून जाऊ दे आणि मी यातून सुखरूप बाहेर पडू दे. असंच तो त्याच्या विचारामध्ये असताना त्याची नजर मुर्दाघरातल्या शेवटच्या खिडकीवर गेली. ती खिडकी उघडी होती आणि तिथून खिडकीच्या बाहेर असलेल्या बल्बच्या प्रकाशाचा झोत सरळ एका प्रेतावर पडत होता. अतुलची नजर त्या प्रेतावर पडली. का कुणास ठाऊक अतुलला तेव्हा तिथं अंधुकशी हालचाल त्या पलंगावर जाणवली. अतुलच्या अंगातून भीतीची लहर सळसळ करीत थेट मेंदूत घुसली. अतुल तसाच आपल्या जागेवरून 4-5 पावलं मागे फिरला. भीतीने त्याच्या मानेवरचे आणि हातावरचे केस ताठ झाले होते. आणि अचानक शेवटच्या पाचव्या पलंगावरची हालचाल आता अतुल अगदी स्पष्टपणे बघत होता. आणि बघता बघता हळूहळू ते प्रेत त्याच्या जागेवर उठून बसू लागले होते. त्या प्रेतावरची पांढरी चादर तशीच पसरली होती. अतुलच्या हृदयाचे ठोके वाढू लागले. क्षणार्धात काळीज बाहेर पडेल असं काहीसं वाटत होतं. ते समोरचं दृश्य बघून त्याच्या संपूर्ण शरीरामध्ये भीतीने कापरं भरलं होतं. जेव्हा त्याने आपली सर्व ताकद एकटवून ओरडण्यासाठी तोंड उघडले तेव्हा त्याच्या तोंडातून आसुद्धा बाहेर पडत नव्हता. ते प्रेत आता कमरेतून सरळ होत पलंगावर उठून बसले होते. डोक्यावरून चादर हळूहळू खाली सरकत चालली होती. एक भयंकर किंचाळी फोडत अतुल दरवाजावर हात आपटू लागला. तेव्हा बाहेर पहारा देत बसलेल्या मुलांनी गडबडीने टाळा खोलत अतुलला त्या मुर्दाघरातून बाहेर काढले. बाहेर आल्या आल्या अतुल पळत सुटला. ओरडत किंचाळत तो त्याच्या कॅम्पसमधून बाहेर पळत गेला आणि त्याला थांबवण्यासाठी काही मुले त्याच्या मागे धावली, तर काही मुले फिदी फिदी हसत होती, तर काही जण अतुल पैज हरला अशी चर्चा करत उभी होती. खरं तर जेव्हा अतुल ही पैज पूर्ण करण्यासाठी तयार झाला होता तेव्हा काकांच्या ग्रुपमधल्या काही मुलांनी अतुलला घाबरवण्यासाठी त्यांच्याच ग्रुपमधल्या एका मुलाला, ज्याचं नाव होतं वैभव, त्याला आत मुर्दा बनवून आधीच झोपवले होते. त्यांचा प्लान हाच होता की अतुल जसा आतमध्ये येईल त्याला घाबरवून बाहेर काढायचा.
आणि जेव्हा अतुल आतमधून ओरडत बाहेर पळत सुटला, त्यातल्या सर्वांना हेच वाटत होतं की आपला प्लान यशस्वी झाला आहे. वैभवने त्याचं काम अगदी चोखरित्या पूर्ण केलं आहे. पण बराच वेळ होऊनही वैभव आतून बाहेर आला नव्हता. तेव्हा सर्व मुले त्या मुर्दाघरात गेले. वैभव चौथ्या पलंगावर चादर ओढून तसाच पडलेला होता. मग मुलांनी त्याला हलवून उठवलं आणि बाहेर घेऊन आले. मुलांनी मुर्दाघराला टाळा लावून तेथून निघून आपल्या हॉस्टेलला परत आले. जेव्हा मुलांनी वैभवला आत काय काय घडलं हे विचारलं, तेव्हा त्याला कोणत्याच घटनेची काहीच कल्पना नव्हती असे कळाले. म्हणजे अतुलचे मुर्दाघरात येणे, ओरडत किंचाळत बाहेर जाणे काहीच नाही. वैभवने फक्त एवढंच सांगितलं की जेव्हा तो त्या मुर्दाघरात जाऊन पलंगावर झोपला तेव्हा काही क्षणातच त्याला भयंकर थंडी वाजू लागली आणि काही कळायच्या आतच तो तिथे बेशुद्ध होऊन पडला होता. हे ऐकून मुलांची तर पार बोबडीच वळाली. पण मित्रांनो, इथे विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की जर वैभव तिथे बेशुद्ध होऊन पडला होता तर त्या शेवटच्या पाचव्या पलंगावर कोण होता?